घरात भाजीला काहीही नाहीये किंवा मग वरण भाजी असं सेपरेट करायचा कुटाणा वाटतोय, तर मग आजची ही हाडांना बळकटी देणारी पौष्टिक रेसिपी तुमच्याकरिताच आहे. आज बनवते चमचमीत झणझणीत उडीद डाळीचं घुटं. बरेच जण याला आमटी देखील म्हणतात.
नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. आज बनवतोय खानदेश स्पेशल उडदाच्या डाळीचं घुटं. पौष्टिक रेसिपी आहे, तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबतही खाऊ शकता. चला तर मग लगेच रेसिपी सुरुवात करूया. हे उडदाचं घुटं बनवण्याकरिता आपल्याला सालीसकट जी उडदाची डाळ मिळते ना ती वापरायची असते.
पण तुमच्याकडे सालीसकट उडीद डाळ नसेल तर रेग्युलरची उडीद डाळ घेतली तरी देखील चालणार आहे. अगदी थोड्या प्रमाणात डाळ घेतली तरी देखील भरपूर मोठ्या फॅमिलीकरिता तुम्ही ही आमटी बनवू शकता. तर मी या ठिकाणी 3 व्यक्तींकरिताची आमटी बनवतीये, त्याकरिता 4 चमचे उडीद डाळ आणि 2 चमचे चणा डाळ घेतीये. आता या दोनही डाळी स्वच्छ अशा 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायच्या. या आपण कुकरला शिजवून घेणार आहोत, त्यामुळे यामध्ये घालूयात साधारणतः अर्धा ते पाऊण ग्लास पाणी, सोबतच अर्धा चमचा किंवा चवीनुसार मीठ. मीठ आपण नंतर देखील घालणार आहोत, त्यामुळे बेताने घाला. डाळ व्यवस्थित मऊसूत शिजाव्या याकरिता चमचाभर तेल आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो, यामुळे आमटीला टेस्ट म्हणजेच घुट्याला टेस्ट जास्त छान येते. इकडे कुकरमध्ये ग्लासभर पाणी गरम व्हायला ठेवलं होतं, त्यामध्ये हा डब्बा ठेवते आणि लगेचच कुकरचं झाकण लावून फुल गॅसवर 4 शिट्ट्या काढून घेते. आता फोडणीची तयारी करते, त्याकरिता 4 ते 5 सुक्या खोबऱ्याचे काप घेतले, सोबतच 5 ते 6 लसूण पाकळ्या खलबत्त्यामध्ये छान अशा ठेचून घेते. असं जाडसर ठेचलेलं खोबरं आणि लसूण जेवताना दाताखाली आलं की जास्तच चविष्ट लागतं. बघा, जाडसरच दोनही साहित्य व्यवस्थित ठेचून घेतलं. आता हे जरा वेळ साईडला ठेवून देते. इकडे आपल्या कुकरच्या 4ही शिट्ट्या झालेल्या आहेत. ही शेवटची शिट्टी आहे, त्यामुळे लगेच गॅस बंद करूयात आणि कुकर थंड होण्याकरिता साईडला ठेवून देऊयात. आता वाटणाची तयारी करते, त्याकरिता जाड बुडाची कढाई गॅसवर ठेवली आहे, त्यामध्ये पळीभर तेल घालते. तेल हलकं गरम झालं की लगेचच उभा आणि पातळ आकारामध्ये कट करून घेतलेला कांदा घालायचा आहे. हा कांदा छान असा हलक्याशा डार्क रंगावर परतवून घ्यायचा. यावेळेला गॅसची फ्लेम फुल ठेवा, यामुळे कांदा पटकन परतला जाईल, कारण कांदा आपला जेवढा छान असा डार्क रंगावर परतला जाईल तेवढीच आपली आमटी छान अशी झणझणीत तयार होईल. आमटीला रंग देखील परफेक्ट येईल. कांदा परतून झाला, कढाईमध्येच एका साईडला लावून देऊयात. कढाईमध्ये अजूनही तेल शिल्लक आहे, त्यामध्येच आता खोबऱ्याचे तुकडे देखील परतवून घेऊ. साधारणतः पाव वाटी सुकं खोबऱ्याचे पातळ काप करून घेतले होते. आता हे आपल्याला हलक्याशा चॉकलेटी रंगावर परतवून घ्यायचे. खोबऱ्याला देखील परफेक्ट असा रंग आलाय, व्यवस्थित परतलं गेलंय, हे सुद्धा एका साईडला लावून दिलं. आता 1 इंच आल्याचे काप आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या सुद्धा परतवून घेऊयात. लसणाला हलकेसे डाग पडले की लगेच हा सुद्धा एका साईडला लावून द्यायचा आणि त्यातच मूठभर कोथिंबीरीचे देठं परतवून घ्यायचे.
तर बघा, आपलं संपूर्ण वाटणाचं साहित्य व्यवस्थित खमंग परतवून झालेलं आहे. लगेच हे थंड करून घेऊयात. त्यामुळे हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते, कारण मिक्सरच्या भांड्यामध्ये साहित्य पटकन थंड होतं. कढाईमध्येच ठेवलं तर कढाईच्या उष्णतेमुळे हे जास्त वेळापर्यंत गरमच राहतं. आता आपलं संपूर्ण साहित्य थंड झालंय, ते मिक्सरला मी लगेचच दळून घेते. सुरुवातीला हे असंच कोरडं फिरवायचं, यामुळे ना खोबऱ्याचे काप पटकन बारीक होतात. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालूयात आणि मऊसूत पेस्ट तयार करून घेऊयात. आपलं वाटण या ठिकाणी तयार झाले. लगेचच फोडणीची तयारी करू. त्यासाठी आपल्याला पहिले ही शिजवून घेतलेली डाळ पहिले मॅश करून घ्यावी लागेल. आपला कुकरही थंड झालाय, झाकण खोलून बघितलं, बघा डाळ मऊसूत शिजली गेली आहे. थोडीशी डाळ बोटांवर दाबून दाखवते, बघा व्यवस्थित मॅश केली जातीये. चना डाळ देखील छान अशी तुटतीये. लगेचच चमच्याने घोटून घ्यायचे किंवा तुम्ही मॅशरनेही घोटून घेऊ शकता. ही डाळ जास्तच मऊसूत मॅश न करता थोडीशी जाडसर राहिली पाहिजे याची देखील काळजी घ्यायची. यामुळे घुटं खाताना जास्तच चविष्ट लागेल. लगेच फोडणीकडे वळूयात. त्याकरिता पुन्हा एकदा सेम कढई गॅसवर ठेवली. आता घुटं आहे म्हटल्यानंतर तेल तर थोडंसं जास्तच वापरावं लागेल. 2 चमचे तेल घातलं. तेल हलकं गरम झालं की लगेच मगाशी जे ठेचून घेतलेलं खोबरं आणि लसूण होतं ना ते घालायचंय. याला आता हलकासा चॉकलेटी रंग येऊपर्यंत परतवून घेऊ. लगेचच सुके मसालेही घालते. पाव चमचा सुरुवातीला जिरे घातले. जिरे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. सुके मसालेही घालते. पाव चमचा हळद, 1 चमचा किंवा चवीनुसार लाल तिखट, 1 चमचा धना पावडर. धना पावडर थोडीशी जास्त घालायची, यामुळे घुट्याला टेस्ट जास्त छान येते. पाऊण चमचा खानदेशी मसाला घालतीये. याऐवजी तुम्ही कोणताही साठवणुकीतील मसाला वापरू शकता किंवा गरम मसाला घातला तरी देखील चालणार आहे. संपूर्ण मसाले या वाटणामध्येच व्यवस्थित परतवून घेऊ. सोबतच थोडीशी कढीपत्त्याची पाने देखील घातली. आता यावेळेला मात्र घाई करायची आहे, कारण आपण सुके मसाले घातलेत हे करपू शकतात, त्यामुळे लगेचच वाटण देखील घालायचं. आणि आता हे वाटण आपण मध्यम गॅसवर छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. सुरुवातीला या वाटणाचा रंग बघा थोडासा हिरवट आहे. आता हा आपल्याला छान असा डार्क करून घ्यायचा आहे. एवढं आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचंय. तर बघा, आपल्या या वाटणाला छान असा काळपट लाल रंग आलेला आहे. तोपर्यंत मी हे व्यवस्थित परतवून घेतलं. याला छान असं तेल देखील सुटलंय. कढईतून हे वाटण सेपरेट सुटतंय, इतकं परतवून घेतलं. आता यामध्ये ही घोटून घेतलेली संपूर्ण डाळ घालायची. उडीद डाळीचे भरपूर सारे फायदे आहेत, त्यामुळे उडीद डाळीचा समावेश आठवड्यातून एकदा तरी आपल्या जेवणामध्ये अवश्य असावा. मग तुम्ही या उडीद डाळीचे वेगवेगळे पदार्थ देखील बनवून खाऊ शकता.
तर बघा पुन्हा एकदा जरा वेळाकरिता ही घोटलेली डाळ आणि वाटण व्यवस्थित मिक्स करून परतवून घेतलं. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालूयात. तर हे पाणी आपल्याला कोमटच घालायचंय, यामुळे घुट्याला टेस्ट तर जास्त छान येतेच, पण त्यासोबत तरीही मस्त येते. तर कोमट पाणी ना मी या घोटून घेतलेल्या डाळीच्या डब्यात घातलं होतं, कारण त्या डब्याला थोडीशी डाळ चिकटलेली होती. संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता याच वेळेला तुम्ही या घुट्याची कन्सिस्टन्सी बघू शकता. तुम्हाला जर हे घुटं भाकरीसोबत खायचं असेल तर थोडंसं सैलसरच ठेवा. पुन्हा एकदा चवीनुसार मीठ घातलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता याला एकदम कमी गॅसवर छान अशी खळखळून उकळी काढून घेऊ. एकदम मस्त अशी दणदणीत उकळी काढून घेतली. आपलं या ठिकाणी चमचमीत चवीचं उडीद डाळीचं घुटं तयार झालंय. रंग आणि तरी दोनही परफेक्ट आली आहे. आता यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. चमचमीत गरमागरम तयार झालं उडीद डाळीचं घुटं भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत देखील सर्व करू शकता. मी सुद्धा खमंग हलकीशी कुरकुरीत भाकरी या ठिकाणी बनवून घेतलेली आहे. लगेचच गरमागरम तयार झालेलं घुटं सर्व करते. चमचमीत झणझणीत उडीद डाळीचं घुटं, मऊ लुसलुशीत भात, खमंग बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी आणि बुक्कीत फोडलेला कांदा. आहा, जबरदस्त. तुम्ही देखील आजची ही थाळी नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता हे घुटं खाण्याची माझी पद्धत तुम्हाला दाखवते. बघा, मस्त अशी भाकरी चुरायची, त्यावरून भरपूर सारं घुटं वाढायचं, असा मस्त असा पातळ, याला आम्ही काला म्हणतो, काला करायचा आहे आणि ताव मारून खायचा. बघूनच तोंडाला पाणी सुटलंय.